मित्रो नमस्कार, एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रो, आजचा विषय जो आहे तो पहलगाममधील दुर्घटनेवर आहे, पहलगाममध्ये झालेल्या अटॅकवर आहे. खरं तर हा अटॅक हा खूप अतिशय क्रूरपणे करण्यात आला आणि त्यामुळे देशाच्या अस्मितेला धोका निर्माण झालेला आहे. आज प्रत्येकाच्या मनात हीच भावना आहे की कुठेतरी ज्यांनी हे घडवलं आणि ज्यांनी हे केलं त्यांना असा जबर धडा शिकवायला पाहिजे की परत भारताकडे वाकडी मान करून पाहणाऱ्या पाहणाऱ्यांची हिंमत होणार नाही. पण त्यासाठी करायला एक थोडा वेळ लागेल, कारण आज असं झालं आणि उद्या त्याला चोख प्रत्युत्तर दिलं असं होत नाही. कारण जेव्हा असं आंतरराष्ट्रीय काही क घटना हे आंतरराष्ट्रीय दर्जाची कारवाई करायला लागते त्यावेळी त्याच्यावर विचार करायला लागतो, चारही बाजूंना चार देशांचं मत यावर काय असू शकतं ह्याच्यावर विचार करायला लागतो. कसं आहे मित्रांनो माहिती आहे का, आपल्या कुटुंबावर घाला पडला आणि त्याला आपण प्रत्युत्तर देणं दिलं लगेचच ही वेगळी गोष्ट राहते आणि एखाद्या दुसऱ्या देशाला प्रत्युत्तर देणं ही एक वेगळी गोष्ट राहते. त्यामुळे भारतीयांनी संयम पाळण्याची गरज आहे. तर आता आपण आजच्या मूळ मुद्द्याकडे येऊया. देशाचं देशातलं राजकारण, अंतर्गत राजकारण हे किती नीच पातळीवर गेलं आहे याची उत्तम उदाहरण आपण रोज पाहत असतो, रोज पाहत असतो. मग देशात कुठलीही घटना वाईट घडो, त्याच्यामुळे आपण पूर्वी पडद्यावरचे पिक्चर पाहायला जेव्हा आपण जायचो, विशेष करून कौटुंबिक पिक्चर, त्यावेळी एखाद्या गुंडानं एखाद्या स्त्रीवर काहीतरी अत्याचार करतो, तिचा छळ करतो असं जरी वाटलं तरी चुकचुक चुकचुक आपण करायचो, चुकचुकायचो. आता ते चुकचुकणं सोडा, उलट आहे ते किती नाटकी पद्धतीचं आहे ते आपण जगाला ओरडून सांगतोय. आणि हे सांगणारे सामान्य माणसं नाही आहे, तर ते राजकारणी ज्यांना म्हणतो आपण, नेते आपले मानतो, ते लोक आहेत. हे पाहून आपली मान खरंच खाली जाते. अर्थातच तुम्हाला विषय कळला असेल. हा विषय आहे शरद पवार यांचा, राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार यांचा. खरं तर देशातील एक मोठ्या नेत्यांमध्ये शरद पवारांचं नाव गणलं जातं आणि महाराष्ट्रात त्यांच्या एवढा थोर कोणीच नाही. पण त्यांना पंतप्रधान पदाचे इच्छा ही कधीपासूनची त्यांची इच्छा आहे, पण ते पंतप्रधानपद होऊ पंतप्रधान पदापर्यंत पोहोचू शकले नाहीत. उपपंतप्रधान म्हणून पण ते झाले नाहीत कधी. आता हे सगळं कशामुळे झालं? त्यांच्याकडे हुशारी नव्हती का? तर खूप हुशारी आहे त्यांच्याकडे, पण ती हुशारी वापरायची कुठे आणि कशी वापरायची हे त्यांना कळत नाही. आणि हे त्यांना कळत नाही नुसतं नव्हे, त्यामुळे ते खूप मागे राहिलेले आहेत, खूप मागे राहिलेले आहेत. म्हणजे नरेंद्र मोदी हे गुजरातचे मुख्यमंत्री होते आणि त्या गुजरातचे मुख्यमंत्री पदावरून डायरेक्ट पंतप्रधान पर्या पदापर्यंत त्यांनी झेप घेतली.
हा माणूस केंद्रामध्ये गेलेला माणूस, केंद्रापर्यंत, संरक्षण मंत्र्यापर्यंत, संरक्षण मंत्री, कृषी मंत्री पदापर्यंत पोहोचलेला माणूस साधा लोकसभेचा विरोधी पक्षनेतासुद्धा होऊ शकलेला नाही की त्यांनी पंतप्रधान पदा पंतप्रधान पदापर्यंत मजल मारण्याचा प्रयत्न केला. प्रयत्न तर खूप केले, पण त्या प्रत्येक वेळी ते घसरून पडले. उलट परत महाराष्ट्राच्या राजकारणात येऊन इकडे स्थिरावले. आता त्यांना काही दिवसांनी महाराष्ट्राचं पंतप्रधान करायला लागेल असं मला वाटतं, कारण महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद रद्द करून महाराष्ट्राचं पंतप्रधानपद करावं, कारण त्यांना त्यांचे सध्या जे ज्या पद्धतीने त्यांचे स्टेटमेंट येतात, ज्या पद्धतीने त्या किरकोळ गोष्टीत नको ते बोलून जातात, हे पंतप्र महाराष्ट्राचंच पंतप्रधान होण्याचे त्यांचे लक्षण आहे, देशाचं नाही. उलट हे मी सांगितलं ते पण खूप त्यांचा सन्मान आहे म्हणायला लागेल. कसं असतं, आपला आपल्या एक मनावर एक संस्कार आहेत की वृद्ध माणसांना असं बोलू नये, बोलताना विचार करायचा करायचा वगैरे वगैरे. पण कसं आहे माहिती आहे का, वृद्धांना पण वृद्धासारखं राहायला पाहिजे ना. आपण वृद्ध झालो आहे आता, आपण काय बोलतो हे कळायला पाहिजे ना. आपण मीडियावर बोलतोय, असं नाही की घरात बोलतोय. घरातली लोकं तुम्हाला सहन करीत नाही, तर महाराष्ट्राने का सहन करायची? घरातला एखादा वृद्ध माणूस काही चुकीचं बोलला तर आताच्या काळात सहन नाही करीत लोकं. हे काय बोलून बसला वगैरे म्हणतो, त्यांचा वृद्धत्वाची कधी जाण ठेवत नाही. आणि आपण या माणसाला पूर्ण राज्य सहन करतोय. आता सहन करत काय बोलून गेले तर ते ऐकू. ते असं म्हणाले, त्यांना प्रश्न असा विचारण्यात आला मीडियानं की बाबा पहलगाममध्ये अटॅक झाला तर तो प्रत्येकाचा धर्म विचारून झाला, धर्म त्यांनी कळलं जे बिगर मुस्लिम होते त्यांच्यावर अटॅक करण्यात आला, असं त्यांना प्रश्न विचारला. तर आता दहशतवाद आहे तो धार्मिकतेवर आधारित झाला असं तुम्हाला वाटत नाही का? त्याच्यावर ते असं म्हणाले की माझ्याकडे आलेल्या माहितीनुसार की माझ्याकडे आलेल्या माहितीनुसार जे कोण अतिरेकी होते, म्हणजे मी काही भगिनींशी बोललो तर त्याने आम्हाला सांगितलं की त्याने पुरुषांना मारा पुरुषांना हे केलं, गोळ्या घातल्या, आम्हाला हातसुद्धा लावला नाही. आता हे ज्यांनी सांगितलं, ज्या एखाद्या भगिनीनं सांगितलं असेल, त्यांचा सूर वेगळा असा होत असेल की त्यांना प्रश्न समजा असा विचारण्यात आला की तुम्हाला काय केलं नाही का त्यांनी, जे तुमच्या मिस्टरांना गोळ्या घातल्या तर तुम्हाला काय केलं नाही, त्यावेळी त्यांनी असं उत्तर दिलं नाही आम्हाला केलं नाही, उलट आम्हाला सांगितलं त्यांनी की बा बाहेर पडा, आम्ही तुमच्या ह्यांना घाल आम्हाला त्यांनाच फक्त गोळ्या घालायच्या आहेत असं सांग, असे त्यांनी माहितीपर दिलेलं एक हे असू शकतं. आणि ह्याने त्या भगिनीचा सूर, त्या महिलेचा सूर कसा होता तर त्याने आम्हाला नाही लावला पण पुरुषांवर खूप आमचे हे केलं, असा त्यांचा सूर होता बोलण्याचा. आणि ह्यांचा सूर कसा आहे, तेच शब्द आहेत पण ह्यांचा बोलण्याचा सूर कसा आहे, म्हणजे त्यांनी महिलांना हात लावला नाही, म्हणजे ह्यांना काय शिवाजी महाराज यांच्या पंक्तीत नेऊन बसवता तुम्ही? हे अतिरेकी जे होते त्यांना काय छत्रपती शिवाजी महाराजांच्या पंक्तीत नेऊन बसवता का तुम्ही? की कसं छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा शत्रूवर हल्ला करताना शत्रूलाच ठार केलं, त्यांच्या बायांना नाही काही हात लावला, मग त्यांच्या पंक्तीत नेऊन तुम्हाला या अतिरेक्यांना बसवायचं आहे का? बरं, दुसरी एक गोष्ट, त्यांना त्यांनी असं एक म्हटलं या पत्रकार परिषदेमध्ये की एक आत्तापर्यंतचे जे हल्ले झाले त्यावेळी कधी धर्म आडवा धर्म विषय आला नाही, मग इथेच धर्म कसा काय आडवा आला, ह्या ह्याच्यामध्ये धर्म का आणला जातोय? मला एक शरद पवारांना सांगायचं आहे. आता तिथे जे समोर पत्रकार बसले होते दांडे घेऊन, त्यांच्या तोंडासमोर दांडे ज्यांनी धरले होते त्यांना हा प्रश्न विचारता आला नाही आणि त्यांची तेवढी अक्कल पण नाही, कुवत पण नाही असं समजा, किंवा ते मॅनेज असेल, मॅनेज झालेले, पण त्यांनी हा प्रश्न विचारला नाही. आजपर्यंतचे जे युद्ध जे काही दहशतवादी हल्ले झाले काश्मीरवर ते सरसकट लोकांना मारत गेले, मग त्याच्यात मुस्लिम पण मेले वगैरे वगैरे. आता ह्याच्यात सगळे जर हिंदू मारतात ना तरी विषय नव्हता, तरी धार्मिकतेचा विषय त्याच्यात आला नसता. पण इथे काय झालं, त्या सगळ्या माणसांना, सगळ्या व्यक्तींना धर्म विचारण्यात आला आणि मग त्यांना मारण्यात आला. ही खरी दुखरी नस आहे हिंदूंची. त्यामुळे या धार्मिकतेचा विषय आला, ह्या धार्मिकतेचा रंग आला, कारण त्यांना धर्म विचारून मारण्यात आला. आपण तुम्ही धर्मनिरपेक्ष म्हणवता, आपला देश धर्मनिरपेक्ष आहे आणि त्या धर्मनिक्ष धर्मनिरपेक्ष देशामध्ये धर्माच्या नावा धर्माचं नाव विचारून जेव्हा हत्या होते तेव्हा त्याला धार्मिकतेचा रंग येत नाही तर कसला रंग येतो? शरद पवारजी, तुमची इतकी वर्ष झाली, तुम्हाला आम्ही प्रगल्भ मानतो, तुम्हाला राजकारणातला भीष्माचार्य मानतो आणि काय काय मानतो, अरे चाणक्य म्हणतो, तर तुम्ही चाणक्य कसले हो? याच शरद पवारांनी ज्यावेळी एक हा रंगाचा विषय आला होता तेव्हा यांनी असं स्टेटमेंट केलं होतं की दहशतवाद काय हिरवाच दहशतवाद असतो, भगवा पण दहशतवाद. आता भगवा दहशतवाद म्हणायला कुठल्या भगव्या माणसानं तिकडे जाऊन असा असा शोर मचवला, निरपराध व्यक्तींवर असे अंधाधुंद गोळीबार केला, असं सांगतील का शरद पवार? एखादं तरी उदाहरण एखादं तरी उदाहरण सांगतील का? आणि त्यांना कुठे हातात भगवा झेंडा घेतला होता? ज्यानं कोणी असा केला असेल, समजा दहशतवादी असेल, त्यांना कुठे भगवा झेंडा हातात घेतला होता जसं ते हिरवा घेतात तसा कुठे घेतला नाही. तिसरी गोष्ट, त्या प्रमाणात हिरवा रंग दहशतवाद, हिरवा हिरवे लोक दहशतवाद करतात, त्याच्या तुलनेत भगवा कुठे दहशतवाद, त्यांच्या जवळपास तरी जाणार दहशतवाद भगवी लोक करतात का बघा. अहो, अमेरिकेच्या वर्ल्ड ट्रेड सेंटरवर पण त्यांनी हल्ला केला. आता शरद पवार जे बारामतीत राहतात ना, कदाचित त्यांना बारामतीच्या पलीकडे काही माहिती नसेल, त्यामुळे ते असं बोलत असते. वर्ल्ड ट्रेड सेंटरवर हल्ला केला, ते हिंदू नव्हते, मुस्लिमच होते. हां, म्हणजे तुम्ही भगव्या दहशतवाद, भगवा जो कोणी एक एक दोन माणसाने केला असेल समजा, असं मी म्हणत नाही की केलाच नाही, कोणी असेल केला, पण त्याची तुलना तुम्ही ह्याच्याशी करता, हिरव्या हिरव्या दहशतवादाशी. म्हणजे किती तुम्ही अज्ञानी आहात आणि तुम्ही किती पाखंडी आहात. हिंदू म्हणून जन्माला आलात, मी म्हणत नाही हिंदूंची बाजू घेऊन बोला, कारण तुमच्याकडून ती अपेक्षासुद्धा नाही, पण तुम्ही जे काय बोलता ते तारतम्य ठेवून ते बोला.
आणि नंतर मग म्हणायचं मी नाही त्यातली आणि कडी लावा आतली, अशी नंतर मग धुमजाव करायचे. मग तुम्ही मताच्या वेळी यायचे हिंदूंना, मग ते जात नाही त्यांच्याकडे दारात, हिंदूंच्या दारात येऊ नका, भ भगवा दहशतवाद घेताना तुम्ही काय भगवाशी इमान राखू नका. अहो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या रायगडवर जायला तुम्हाला इतकी वर्ष लोटली, रायगड चढण्याची तुमची हिंमत नाही झाली. ते तुम्ही म्हातारपणीच्या काळात चौघांच्या खांद्यावरनी गेला होता, आठवा. शरद पवारजी, पूर्ण महाराष्ट्र तुमचा मान राखतो, पूर्ण महाराष्ट्र, त्याचा तुम्ही असा गैरफायदा घेता. म्हणजे नरेंद्र मोदींनी जशास तसं उत्तर दोन वेळा दिलं, सर्जिकल स्ट्राईक करून दिलं, जशास तसं उत्तर दिलं. काँग्रेस सरकारच्या काळात फक्त असंच होतं, द्विपक्षीय बोलणी थांबवली जातील आणि जशास तसे उत्तर दिले जाईल, असं ते लाल किल्ल्यावरनी भाषणापलीकडे काँग्रेसनं काहीच केलं नाही. काँग्रेसनं कधी घुसून पाकिस्तानला धडा शिकवला असेल तर उदाहरण सांगा मला. उलट चीनबरोबर जेव्हा आपली लढाई झाली एकोणीसशे साठ साली, त्यावेळी भारताला पराभव पत्करावा लागला काँग्रेसच्या काळात. शरदचंद्रजी, काँग्रेसच्या काळात भारताला पराभव स्वीकारावा लागला. आज चीनच्या डोळ्यात डोळे घालून आपण पाहू शकतो, चीनच्या डोळ्यामध्ये एवढी भारताची संरक्षणाची ताकद वाढलेली आहे. भारत जो काही आहे तो ताटमानेने बघतोय, बोलतोय तरी. मी म्हणत नाही की करतो वगैरे ह्या तर नंतरच्या गोष्टी, कुणी काय केलं वगैरे, पण तो बोलतोय. भारताचे प्रधानमंत्री आहेत ते जेव्हा असं काही येतं तेव्हा मीडियासमोर ते बोलण्याची तर हिंमत करतात. काँग्रेस सरकारच्या काळातल्या पंतप्रधानांनी काय केलं? आम्ही द्विपक्षीय संबंध तोडू, आम्ही जशास तसे उत्तर देऊ, दहशतवाद खपवून घेतला जाणार नाही. ह्या तीन चार वाक्यांपलीकडे काय काँग्रेसचे लोक बोलले पण नाही, करणं तर बाजूलाच राहिलं. शरदचंद्र पवार साहेब, अशी त्या त्याच गोष्टी उगाळायला कशाला लावता, कशाला लावता? दहशतवाद तुम्ही पोचला. मुंबई बॉम्बस्फोटातले आरोपी जे होते त्यांना पळण्याला तुम्ही दाऊद इब्राहिमसारखे, ज्याला अजूनही पकडता आलं नाही भारतातल्या लोकांना, भारतीय सरकार, भारत सरकारला, त्यांना तुम्हीच तिकडे पाठवला. तो हे सगळे तुमच्यावर आरोप आहेत आणि आज ते जनमानसात आहेत, पण लोक विसरून जातात. लोकांचं कसं माहिती आहे का, काँग्रेसी विचारसरणीची लोकं आजसुद्धा या समाजात खूप आहेत. आणि ते जसं मोदी भक्त जसे आहेत ना तसेच, म्हणजे मोदींनी काय केलं की वाईट का करेना मोदी, तरी मोदींना ते त्यांनी कसं ते वाईटातून चांगलं केलं ते सांगतील लोकांना. तसं काँग्रेसची लोकं अशी आहेत ना, जे काय झालं ते दोन दिवसातच विसरून जातात. त्यामुळे त्याच्यावर तुमचं फावलं आहे. आणि माझं तर असं म्हणणं आहे की तुम्ही दोन चार एका अंकी संख्येत खा एका अंकी संख्येत तुमचे खासदार येणार, दो दोन अंकी संख्येत पण यावेळी गाठणार नाही याच्या पुढच्या वेळी जर बघितलात तुम्ही तर. कारण तुमची मनोवृत्ती तशी आहे हो, मनोवृत्ती तशी आहे तुमची.
आणि तुमच्या शिलेदारांना पण तुम्ही तेच शिकवलं आहे. एक शिलेदार तुमचा असा नाही की जो काहीतरी व्यवस्थित बोलेल, व्यवस्थित बोलेल म्हणजे कायद्याला धरून बोलेल, देशप्रेमाला धरून बोलेल. तुम्हाला तुमची मेंटॅलिटी आजसुद्धा अशी नाही की बाबा आपण सरकारसोबत राहिलं पाहिजे, देशावर जर संकट आलं आहे तर सरकारसोबत राहिलं पाहिजे. तिथे पण तुम्ही विरोध करता, विरोधी पक्षात आहात म्हणून. बरं, तुमचे खासदार किती हो, खासदार किती? हां, ज्या खासदारांना काँग्रेसचं सरकार उद्या जरी अस्तित्वात आलं तर काँग्रेसचे काय एवढे काँग्रेस म्हणजे तुमचे इंडी इंडी सरकार जरी आलं आणि त्याच्यातून तुम्ही बाहेर पडला तरी काय कोणावर फरक नाही पडणार, एवढे तुमचे कमी खासदार, आणि तरी तुम्ही टिव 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 किती करता? बरं करा, माझं म्हणणं नाही, विरोधाला विरोध विरोध ज्यावेळी करण्याची गोष्ट असेल त्यावेळी विरोध केला पाहिजे. आपल्या सुरक्षा यंत्रणेमध्ये काही त्रुटी होत्या, त्या तुम्ही सरकारला दाखवल्यात आणि सरकारने ते मान्य केलं. सरकारला मान्य करायलाच पडलं असतं, कारण त्या त्रुटी होत्या त्या होत्याच संरक्षण यंत्रणेमध्ये, त्या मान्य करायलाच लागल्या असत्या सरकारला. त्या तुम्ही दाखवल्यात ते ठीक आहे, दाखवल्यात तर बरोबर आहे, तुम्ही दाखवलात त्या गोष्टीला कोणीच विरोध केला नाही. पण तुम्ही डायरेक्ट धर्माचा विषय इथून आला कुठे असं म्हणता तुम्ही, अरे मग त्या अतिरेक्यांना विचारलं असतात ना. आणि महत्त्वाचं म्हणजे ज्या भगिनींची ज्या भगिनींनी स्वतःचे कर्ते पुरुष, स्वतःच्या कुटुंबातले कर्ते पुरुष गमावले, त्या महिलांच्या बोलण्यावर पण आक्षेप घेता तुम्ही, त्या महिलांवर पण आक्षेप घेता की त्या काहीतरी खोटं बोलत असतील असा. म्हणजे तुमचं काय म्हणायचं, जसे काय तुम्ही तिथे उपस्थित होता आणि तुम्ही पाहिला, त्या महिलांनी नाही अनुभवलं ते. अरे काय शरद पवार, तुमच्यासारखा प्रगल्भ नेता असं बोलतो, महाराष्ट्रासारखी लाजीरवाणी गोष्ट आहे. शरद पवार हे आमच्या राज्याचे नेते आहेत असं म्हणायला शरम वाटते हो आम्हाला, शरम वाटते आम्हाला. बघा कधीतरी सुधारता आलं तर. आता तुम तुम्ही वयानं सगळ्यांपेक्षा ज्येष्ठ आहात, राजकारणातले जर तुम्ही भीष्माचार्य आहात, त्यामुळे तुम्हाला आमच्यासारख्या पामरानं असं काही उपदेश करावं हे खूप कठीण आहे. म्हणजे आम आमच्या ते आम्ही म्हणतो ना, आमची पात्रता नाही अशी, पण तरी पण मनात राहत नाही, कारण ह्या लोकशाहीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सामान्यांना सुद्धा मताचा अधिकार दिलेला आहे आणि त्यांच्या मताची किंमतसुद्धा तुमच्याच मता एवढी आहे. हे महत्त्वाचं म्हणून बोललो. आणि एक महत्त्वाचं, सध्या एक ट्यूट्यूबवाला यूट्यूब यूट्यूबर काहीतरी बरळत असतो की मोदी हे म्हणे काय फक्त दिखाऊ करणारे नेते आहेत वगैरे वगैरे. त्या यूट्यूबरचं मी नाव घेत नाही, पण तो नेहमी असंच काहीतरी बरळत असतो हिंदूंच्या विरोधात. म्हणजे नरेंद्र मोदी हे दिखाऊपणा दाखवतात, फक्त दहशतवादाची भाषा केली, तिथे पुढे काय धडा शिकवला एवढे दिवस झाले. अरे मित्रा, मला तुझं सांगणं आहे, तुला तुझं एवढंसं कुटुंब आहे ना, त्या चार लोकांमध्ये असे जे अशिक्षित लोक आहेत, अडाणी लोक आहेत, ते चार लोकांमध्ये बरळलास ना तर ते टाळ्या वाजवतील, तू काहीतरी वेगळं बोललास म्हणून. ओके, टाळ्या वाजवतील, तुझ्या व्हिडिओखाली कॉमेंट्स करतील. पण मोदींना देश सांभाळायचा आहे रे. बाहेरून येणारी मदत जर थांबली ना तर तू ट्याव ट्याव करशील, कारण तुझा अभ्यास खूप कमी आहे.
कुठलाही सरकार जेव्हा बसतं ना, कुठलंही सरकार बसो, काँग्रेसही असो, त्यावेळी भाजपवाले पण असं म्हणत होते की काँग्रेस प्रत्युत्तर देत नाही वगैरे, पण जिथे तेव्हा तो बसतो तेव्हा त्याला पूर्ण कुटुंबाचा विचार करायला लागतो. देश हे त्याचं कुटुंब राहायला पाहिजे, देश हे त्याचं कुटुंब असतं आणि त्याला पूर्ण देशाला सांभाळायचं असतं. तू कसे बहुजनांचे व्ह्यूज मिळवण्यासाठी या गोष्टी करतोस, लोकं जे बोलतात त्याच्यापेक्षा वेगळं बोलतोस काहीतरी, आणि तुला बरळायला काय जातं रे? जा बरं सीमेवर जा, एक बंदूक देतो तुझ्या हातात ए के सत्तेचाळीस, जा रात्रंदिवस हे कर आणि मग मोदींशी बोलतो, मोदींविषयी बोल, माझं काही म्हणणं नाही. तू एक यूट्यूबवर व्हिडिओ बनवतोस, व्हिडिओ टाकतोस आणि तू देशाच्या पंतप्रधानावर बोलतो. देशाच्या पंतप्रधानावर म्हणजे कोणताही असो, मी असं म्हणत नाही की मोदींविषयी वगैरे, पण देशाचा पंतप्रधान आहे आणि त्यांनी निदान ना सर्जिकल स्ट्राईक तरी करून दाखवला रे, सर्जिकल स्ट्राईक करून दाखवला. तो काय तू नाही करून दाखवलास की तू घुसलास पाकिस्तानात, पाकिस्तानच्या दोन चार जणांना उडवलास आणि आलास इकडे आणि आता मोदींवर बोलतोयस. सर्जिकल स्ट्राईक तर मोदींनीच केला ना, की काँग्रेस सरकारच्या काळात झाला नाही? मला माहिती नाही बरं, माझा इतिहास खूप कच्चा आहे. त्यामुळे व्हिडिओ बनव व्हिडिओ बनवताना आपण काय बनवतो आणि आताचा इतिहास आहे, शिवाजी महाराजांचा इतिहास वगैरे खोटा केलात ना तयार, तो सोडून द्या, त्याच्यावर काय माझं म्हणणं नाही. पण आता अलीकडेच घडलेला जो इतिहास आहे ना ते तरी खरं बोला, ते तरी आठवा. सर्जिकल स्ट्राईक कोणी केला, कसा केला, पाकिस्तानला कशी धडकी भरली, ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना, त्या गोष्टी आठवा. आज म्हटलं आणि उद्या हल्ला केला असं होत नाही. पाकिस्तान जे करतंय ना, आता तो तुमचं म्हणणं असेल मित्रांनो की पाकिस्तान तर करतंय, त्यांच्या राष्ट्रामध्ये अवस्था काय सध्या ना ते जाऊन बघा, किती कंगाल झाले. पण त्यांच्या मनात कसं ते आत्मघातकी पथकं त्यांनी निर्माण केलेले आहेत, म्हणजे मरेपर्यंत दुसऱ्याला मारत राहणार अशी आत्मघातकी पथक, ज्याच्यातून कसाब आला होता तो आत्मघातकी पथकामध्ये होता, म्हणजे मरेन तोपर्यंत भारतीय मारत राहणार. आपण असे करू का? आपण असं प्रत्युत्तर देऊया का? सांगा बरं. सैनिकांनी आपल्या असं शिरावं आणि मरेपर्यंत त्यांना मारून टाकावं, अशी आपली संस्कृती आहे की असं आपल्याला तुला सांगायचं आहे ते सांगा. आपल्याला आपल्या एक एक सैनिकाचा विचार करायला लागतो. ते त्यांच्या सैनिकाचा विचार नाही करीत. ते सांगतात तुमच्या कुटुंबाची जबाबदारी आम्ही घेऊ, पण ते तुम्ही जोपर्यंत मरत नाही तोपर्यंत त्यांना मारत राहायचं, अशी त्यांना शिकवण असते. आपण तशी शिकवण देऊन सैनिकांना पाठवायची का? आपला प्रत्येक सैनिक तो आम तुमचा आमचा कोणीतरी भाऊ राय असतो, कोणाचा वडील असतो, कोणाचा आणि कोणी असतो, प्रत्येकासाठी तो महत्त्वाचा आहे. आणि ज्यांचा कोणीही नसतो त्यांचा तो सैनिक असतो. तुम्ही तुम्ही आम्ही जे बसतोय ना इथे काही बरळतोय ते त्या सैनिकांमुळे बरळतोय, नाहीतर आपल्या घरापर्यंत दहशतवादी यायला काही कमी नाही करणार. त्यांचा प्राण हा प्रत्येकासाठी महत्त्वाचा आहे, समजलं? त्यांना आत्मघातकी पथकाचे ते काही कोणी मेंबर नाही आहेत, ते सैनिक आहेत.
त्यामुळे त्यांना ऑर्डर देताना आपल्यातले सैनिक कामी येणार नाहीत ना, याचा विचार प्रत्येकाला करावा लागतो, देशाच्या पंतप्रधानांना करावा लागतो. समजलं? हा पाकिस्तान आणि भारतातल्या ह्याच्यामध्ये फरक आहे. तुला आता तू पुढचा तुम्ही पुढचा व्हिडिओ कुठला तरी टाकाल आणि प्रेक्षक वर्ग त्याच्यावर काहीतरी बोलतील, कॉमेंट्स करतील. म्हणून आम्ही ह्या प्रश्नाचं पण उत्तर दिलं की पाकिस्तानवाले आत्मघातकी पथकातून येतात, आपले मारतात आणि आपण काहीच करत नाही, म्हणजे काय करतो नेमकं, ह्याला उत्तर दिलं. मित्र, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुन्हा एका हटके व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.